हा जो सीन बघताय मित्रांनो तुम्ही, आम्ही हा गिरनार पर्वतावरती चाललेलो आहे आणि आमचे ट्रिपमधले पंधरा ते मला वाटतं पंचवीस जण चाललेले आहे, बाकीचे तिथं थांबलेले आहे.
तेवीस जण तेवीस.
तेवीस चोवीस जण चाललो आम्ही. हां मग काय होतं त्याला?
आम्ही उघडे.
लोकांना समजलं पाहिजे कसं चढा लागत.
इकडे बसा, इकडे.
नाही लाईव्ह नाही, नंतर उद्या टाकू, आता नेटवर्क नाही व्यवस्थित.
मला उभा बनवून ठेवा हे शर्ट.
तुझ्याकडे मोबाईल आहे ना?
हा.
मग बनायचं, नाही तर पुढे जायचं पुढच्या एक संघ. थोडं थोडं काढून.
हा.
डोंगर.
दिसत.
हा मग.
दिसत. माझा फोटो येतो बरं.
हे पहा ना, फोटो नाही येणार, पण मग हे दिसू राहिलं नाही शार ढग.
हा हा हाय, ढग पळायला येऊन दिसते.
हा हे गिरनार पर्वतचा सीन आहे मित्रांनो. हा आम्ही ज्यावेळेस वरती चाललो होतो ना रात्रीच्याला, त्याच्या टायमाला हे बघा हे ढग बाष्प.
बाष्पीभवन.
किती वाजले आता? हा रात्री कितीचा टाईम आहे? किती वाजले पण आता का बरं?
अकरा अकरा पस्तीस.
अकरा पस्तीस झाले मित्रांनो. अकरा पस्तीसचा सीन आहे रात संध्याकाळी रात्रीचा. म्हणजे आम्ही साडेआठला निघलेलो आहे, आता साडे अकरा वाजले, म्हणजे साडेआठ, साडेनऊ, साडेदहा, साडे अकरा, तीन तास होऊन गेले आम्हाला. तर गिरनार पर्वत चढत आहे आम्ही. हा गिरनार पर्वताचा सीन आहे. खालचं काही दिसत नाही. आम्ही ज्यावेळेस खाली होतो ना तर मला वाटतं एक हजार दीड हजार पायऱ्या चढलो तेव्हा पण दिसत होतं, आता हे काहीच दिसू नाही लागलं. अहो हे काय भारी दिसू राहिलं पहा नाही. हा नजराणा जे पाहताय मित्रांनो तुम्ही, हा गिरनार पर्वतावरला नजराणा आहे. रात्रीचे एक वाजलेले आहे सध्याला. आम्ही साडेआठ वाजता, मी पहिल्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं, आम्ही साडेआठ वाजता निघलो होतो. आता एक वाजलेला आहे आणि एक आम्ही पंधरा ते वीस मिनिटात जे देवस्थान आहे दत्ता मंदिराचं वरचं गिरनार पर्वत वर, तर तिथं आता एक पंधरा मिनिटात पोहोचू.
खूप म्हणजे धुकं आणि धुकं नाही म्हणता ना, आभाळच म्हणा लागेल त्याला. या आभाळातून आम्ही वरती चाललेलो आहे गिरनार पर्वतात. हा, आभाळ खाली, आम्ही आभाळाच्या वर चाललेलो आहे. हे आता तुम्ही उद्याच पाहताल म्हणा, सकाळी टाकून देऊ चॅनलवरती.
आयलंड कुठलं?
आम मी भाई आम परत मी
परत जे बघत
ના નહીં, હવે ભેગા થઈ છે. હાલો, હા હા, એ ઉતાવળા છે. ચલો ચલો,
चार पाच आठ माणसं उभे राहिले.
चला.
आपका नहीं है, मैं दूसरे का है, तुमने क्यों ले लिया?
वो आ रहा है ना, वो बोल रहे हैं.
आओ, रास्ता रास्ता रास्ता, एक साइड पकड़ो, एक साइड पकड़ो. जाने वाले को लो- रास्ता रो- छोड़ दो.
दे देना, मैं उनके लिए लेके आ रही हूँ.
जाने वाले को रास्ता छोड़ दो.
अपन के एक सपनों काढना थोड़ा गोड़ा.
सतीश भाई.
खरा तिथून खालून तिथून तिथून त्या कमाने बसून शूटिंग करायला मजा आहे घरी पाहायला है ना? नाही नाही.
चला.
येऊन दे त्यांना. उभी घेऊ लागली का? इकडलं इकडलं इकडला जरा ना इकडला. चला चला, सरळ चाल. हा.
વચ્ચે ટ્રાફિક હોય જ કહો, મારા હેત નહીં ચડવા વાળું. વાં ક્યાં સુધી લાઈન?
લાઈનમાં આવતા.
हम्म? इथून पाणी आणत असेल ते वर मग पाणी तिथून आणत असतील वरती. काय आहे?
ते नाही सांगता येणार आपल्या बरोबर तिकडून पाईप आलेलाच होता ना.
हा ना, ते पै पाण्याचा नव्हता तो.
नाही.
लाईनीचा आहे तो. खरंच गिरनार पर्वताला यायला पाहिजे दिवसा उन्हाच्या घरी.
हात यायला पाहिजे.
हा.
मग मज्जा.
असं पुणे पुण्यामध्ये पाहिजे.
हा.
पाठवतो त्याच्या तिथेच देवीला.
शॉर्टकट नाही याला.
शॉर्टकट नाही ना?
नाही.
पहिलेच आपण आपण रात्री बसू.
हमारा दोनों का निकाल रहा
हा.
आयुष्य इकडे काढ ना.
टाकून दिलं की नंतर दुसरी घ्यायला जमत तिथे काय आणि त्यातलं एकदा एडिटिंग करायचं म्हणलं का डबल डाटा होऊन जातो मग. रेती त्याच्यात चाळीस चाळीस किलोचं वजन. काही दोन आता जेवण केलंय का जास्त एकदा झोपले का पाहायचं काम नाही.
मग पाय नुसते थरथर होऊ राहिले आता.
हा?
पाय थरथर थरथर करू राहिले, थरथर
इकडे राजकोट घ्या.
दाखव तू राजकोट तुला घेते मी.
तिकडेच येतो मग राजकोटला येतो
राजकोट आहे ना.
कापूस.
नंतर मी माझ्याच आवाजात टाकीन का इकडं रा
फोटो काढायला थांबले ते म्हणून सांगा इथं. फोटो शूट केला इथं, डबल कॅमेरा खाली गेला.
हा तसं तसं होतं. चालू शूटिंग मध्ये नाही जमत ते कॅमेरा चेंज करा.
स्टॉप करून जमत नाही ते.
पेनड्राईव्ह पाहिजे कसं फोटो काढले डिलीट करायचं काम नाही पडलं पाहिजे. चांगले ते फोटो पेनड्राईव्ह मध्ये टाकायचे.
रेतीवाल्याला घेते ना.
का हा गुगलला टाकला असेल तू.
हो, बोल ते. पाचशे रुपये म्हणलं इथले.
हे असं काही काम त्यांचे काही
तुम्हाला वाटलं का आपणार
का? मी म्हणलो होतो ना तरी याच टायमाला नाही, असं म्हणजे पुढे आहे तुमच्याकडे आहे असं नाही विचारलं मी.
हा, तुमच्याकडे दुस म्हणलं मला मग तुमच्याकडे दुसऱ्याच पुड्या पाड्या होत्या. यांना काय माहित तुमच्याकडे काय चापे म्हणून.
मंदिरा मंदिरापाशी म्हणतो तुम्ही पुढे वाचून आज सारा गंमत उठली म्हणतो.
नाही नाही नाही, हा चालू केला आता व्हिडिओ पॉईंट टाक तुमच्या हातात घेता का?
तुझ्याकडे
मग
हम्म?
मी फक्त आत घेते, टाकला तर टाकीन, नाही तर परत त्याच कॅमेऱ्यात टाकीन.
नाही पण ते काढायची हिशोबानच काढ ना मग. ते काय माहितीये का, टाकायच्या आधीच दुसरे नवीन काढ.